हाय गाईज, हॅलो, Mamta Mhatre च्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. गाईज बघा, सँडविच किती मोठा आम्ही मागवले.
चांगला असलं तर करा त्यांच्या ब्लॉग करा. सर्व बहिणी भेटल्यात आज.
आता आम्ही सगळे बहिणी भेटल्या साड्यांना.
साड्याना आलतो. मी काय दिसत
नाही, तुला घेतली बस. आता आम्ही इथे नाश्ता करतो, छोटा ते छोटा.
सँडविच खाता, पाणीपुरी खाऊन झाली आता.
आता पाणीपुरी खाली, आता शेवपुरी
शेवपुरी पण खाल्ली. पुरे दुकानात
कोण नाही काही काढून देत.
खायला देता नाही, देता काढून त्यांची ऍड होती.
जे आता खा.
नाही, तुला करायचं असेल
करायचं, कसं करायचं तुला?
त्यामुळे
जे छान तिला ती मेन्शन करीन जे आपल्याला.
तुला पण बोलते. आम्ही हॅलो, हा मी दे ना आता कल्याणला जा, कल्याणला मी दे ना आता.
जे चल जे.
हा ठिकाणी आहेत ना, मी पण दादा आणला तुला पण मेन्शन करू.
कडला का? हे कडला. हो, मला बी करून दे ना मेन्शन.
मला सांगा, मागे तुम्ही चार भाकरी आणल्या पण मग थोड्याशा चपाती.
मिनी ब्लॉग होल जे बस झाला.
चला खाऊ, चला आता.
द्या चला.
पटापट जाऊ, चला.
बघा कसं लागतं मला सांग. टेस्टिंग आपला खाला पडला, मस्त लागतं बोलतो.
मस्त लागतं.
खाला पडला. हे कसं लागतं? ओय.
हिने बा मला आवडत नाही पण तुम्ही खाते, मला आवडत.
असा असा कर, असा काहीतरी कर. आवडत नाही बा बाबा. चटणी बा कवरी लावली हिने.
दुकान का नाम क्या है? हो, साईनाथ.
बाबा असना काही बघा, या असना पीस घेतलेला मी खायला.
चिप्सचा मला नाही चांगला
तिखट होता.
नाही.
हे पडला.
नाही नाही पडेल.
अर्धा झालेला हं. या खायला तुमची
जाऊनचे ड्रेसची पैसे
दुकान किती मोठा हवं बघा आता. आज नाही कसं चांगला भारी होता,
मस्त होता.
पण कसा होता?
छान होता. कसा होता? तिखट होता, चविष्ट होता, छान.
नाही, मध्यम होता, मध्यम.
कोणाला यायचं असेल, ओम साई काय, ओम साई त्याला सांग दुकानचं नाव बोलायला. दुकानदार हा, त्याला सांगायला इकडे बघून बोल.
बाय.
ए बोल, नाम बोलो.
सांग र. ए, बोल. हाय भैया, भैया बोल. चल बघा किती स्वच्छ मस्त असे शेवपुरी, पाणीपुरी आणि टेस्ट पण भारी आहे.
हे घ्या.
हे जे कोणाला पाहिजे.
हे पण खा पाणीपुरीच्या नंतर.
हा.
अभी बोले इधर.
हा, बोल आता.
हा, तेच बोलले ना. कसा वाटलं तुम्हाला पाणीपुरी?
छान.
मस्त. हा.
नाम बताओ.
या तुम्ही कल्याणमध्ये ओम साईनाथ भेलपुरी पाणीपुरी, पाणीपुरी ज्यूस सेंटर.
नाव आहे ना बाहेर. हा.
हा, इथे कधी पण या, तुम्हाला सकाळी 11 वाजता तर रात्री 11 वाजता तो उभे उभे राहणार.
पूर्ण दिवस चालू असतो.
पूर्ण दिवस चालू असतात हा.
हा चला, तर बाहेरचा घेऊ.
बाहेर घेऊ.
हो नाही ते का. चला आता.
चालले तरी इकडे बघता.
चल, कुठं बघत.
चला बाय बाय.
चला आता.
आता सगळी चला आता.
आता त्याच्या त्या रस्त्याला निघू आता.
बाय बाय. ए मला घे.
म्हणजे नाही बघ ना गाईज, आता त्याच्या त्या रस्त्याला निघतील आता.
बाय बाय बाय.
आमचं आम्ही पण निघणार.
आम्ही सगळी साड्या घ्यायला आलेलो बहिणी बहिणी.
दिल्या.
आता साड्या घेतल्या, आता निघालो.
या साड्या इकडं.
या बघ, साड्या घेतल्या. रिद्धी सिद्धी.
हे पिशवी अशी अशी करायची ना, अशी अशी अशी.
ए बघ, पिशव्या सगळ्या घेतल्या ना?
हे घेतलं का?
हलवा ना, हलवा ना.
नको, चल गाडी येईल रिक्षा.
दे हा, ये देखो, चला.
ही बघ.
ए हा, बघा.
हो.
हा. मी तर सांगत होतो.
हो, तू का सांगू होती, सांग चल पटकन.
राजगिऱ्याची आठवणच नाही बघ मला.
हॅलो.
चला गाड्या येतात पुरं बघा, आपण पुरं बघतच नाही ना मागे बघ.
हॅलो. तो उसाचा रसाचा तो का कुठला का दुकान?
हॅलो.
क क
अगं तो उसाची रसाची चकरी दिली का?
हॅलो.
क घ्यायचा घे पटापट. बघ किती मोठा दुकान आहे बघ. क चांगला क घ्यायचा काजू बदाम पिस्ता.
बघ काजू बदाम. हल्दीरामचं घे ना का? हल्दीरामचं घे ना तुम्ही शेव वगैरे.
क घ्यायचा घे.
आवडतं ना तर तुला आवडतं त्याच घे तिला.
तुला का पट्ट
कोला.
तुला
मला नाही, सर्व सर्व आवडते. काजू बदाम सर्व सर्व खाते मी.
असं का?
हे बघ खाऊन कसं मारते.
कोण मग बरोबर आहे. ते घेता आम्हाला
किती वाला आहे?
काय घेते तुम्ही श्री?
हा मला.
नाही, तो तो जास्त किती वाला तो तरी बरा मोठा 20 वाला. ही का घेता?
हे बघ इडल्यांचं पीठ.
हिने का घेतला बघू. अय
इडल्यांचं पीठ घ्यायचं रेडीमेड.
तो जास्त आंबट लागतो उलट. आमसूल लागतं, आमसूल लागतं.
मी परवा दिवशीच केलं. हात दुखायला लागलं पिशवी.
काय घेता?
ट्रॅव्हलिंग मध्ये वगैरे.
तू गोल्या घेतो रोंदे गोल्या. गाई जावर आम्ही सामान घेतलेलं आहे. हा. आता आम्ही याचं जिरा घेतली या ताईनी, तर आम्ही जिरा पिता. बस. ते घेतले, आवरा घेतले का? ए यो घेतले का? चला बाय बाय करा.
बाय बाय.
आता सगळी जातील एक इकडे एक इकडं. चल ए, तुम्ही तिकडून जाता ना, आम्ही इकडं.
चला चला, बाय बाय.
चला बाय. चल तू तू कुठच्या?
मी कल्याण चिकनगर.
हा, तू इकडून जा, या या यांच्या माग ना. आता मी हिच्या माग. चल चल, गेली ती आता.
करता
गेली, चल.
गेला.
तू इकडे यास ना.
गेला. ठीक आहे ना गाड्याला चिनी.
ती तिकडून नाही दिसना, दिसत. चला आता. कसला मोठा काम काम चालू होतं.
झाडांचं दे ना लाईट.
कसं मस्त काम चालू आहे. हॉटेल रात्रीचे ना ते किती भारी वाटतं.
हवा सुटली मस्त.
हवा पण मस्त सुटले. काय, आम्ही चालले आता स्टेशनला चालत चालत. हा बघा कसा लाइटिंग वगैरे झाड कशी लाइटिंग बघा झाडाला.
लाइटिंग बघा.
कलर मोठा अटकता ना वाटतं ना.
मस्त हवेशीर आहे बघ आपण.
हो मग.
खाली बघ.
गाईज, आता मी ट्रेन पकडलेली आहे. ट्रेन अशी खाली आहे बघा, कोणीच नाही आहे. तर आम्ही दोघी आहो. बघा मागे पण ती खाली आहे ट्रेन. आम्ही दोघी तिघी जणी आहो.
मेन्शन नाही केली ते. हे अशी थोडं पाय ठेवला गाडी.
धावत धावत आलो, इकडे पण गाडी येली आणि आम्ही ही गाडी पळण्यासाठी धावत धावत आलो. बघा गाडी, आता गाडी सुटलेली आहे बघा. गाईज, मी आता घरा आले आणि मी घेतले तर अंदाला डाल भात घेतलेला आहे आणि वाटाणा फ्लावरची भाजी घेतलेली आहे. भांडी पाल्या ती दोन ती भांडी घासून घेतो तो शिजतं आपला. हे घेतलेले डाल, हे भात.